धनु राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 15 डिसेंबर या दिवशी सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. याचबरोबर महिन्याच्या शेवटी म्हणजे 28 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये विराजमान होत आहे. मग या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हेच तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, त्या प्रश्नांचा उलगडाच होत नाहीये गुरुजी, खूप कर्ज झालंय माझ्यावरती, फेटेल की नाही माझ्याकडनं, नोकरी करू नये असं मनामध्ये विचार येतोय, काहीतरी व्यवसाय टाकावा असं वाटतंय, पण तो काय करावा, मुलांचं शिक्षण झालंय गुरुजी, करिअर होत नाहीये निश्चित, वय खूप झालंय लग्नाचं, लग्नासारखी वधू किंवा वरच प्राप्त होत नाहीये. या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळतील? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं उत्तर देतील, सल्ला देतील, मार्गदर्शन करतील. त्यांच्याशी संपर्क करून आपण जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. ही गोष्ट आपल्यासाठी विशेष असणार आहे. धनु राशी, धनु राशीच्या जातकांसाठी हा डिसेंबर महिना कसा आहे? प्रथम स्थान गुरुदेवता आणि सूर्य भगवान लग्नस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि हे कधीपासून विराजमान आहे तर 15 डिसेंबर पासून. मग काय आणलंय त्यांनी त्या 15 डिसेंबरच्या नंतर? गुरु महाराज तर षष्ठात गेले, रोग व्याधी पीडेने अगदी तुमची रास जर्जर झालेली आहे, अगदी नको नको होतंय, जुनं दुखणे अगदी सहज डोकं वर काढताय, त्यामुळे दकायला दमायला भागायला होणार आहे. आणि मग अशा वेळेला मनस्थिती माणसाची खराब होऊन जाते. पहिले 15 दिवस तर तसंच असणार आहे, परंतु अचानक एक सुखाचा आल्हाददायक एखादी झुळूक यावी, गरम होतंय, उन्हाचे दिवस आहे, अचानक हवा आली म्हणजे कसं गार वाटतं, तसं अचानक म्हणून नोकरीमध्ये बढती, अचानक म्हणून उत्कर्षाचा योग, अचानक म्हणून शत्रूंचं मित्रामध्ये रूपांतर, अचानक म्हणून मातुल घराण्यातील लोकांचं सहकार्य. परंतु 15 डिसेंबर पासून पुढे शीघ्र कोपीपणा टाळावा. लग्नी सूर्य आलाय, अगदी डोक्यामध्ये एक घाव आणि दोन तुकडे अशी जी तुमची मनस्थिती आहे ना, ती थांबवल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ही गोष्ट तुम्ही जाणून राहा. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनाचं स्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं स्थान म्हणतो. आणि विशेष म्हणजे या स्थानामध्ये 2 डिसेंबर पासून शुक्र ग्रह विराजमान असणार आहे. स्वामी शनी देवता या स्थानाचा पराक्रमामध्ये आहे. धनाला पराक्रमाची जोड मिळणं, स्वकष्टानं धन अर्जन, आणि शुक्र महाराज तिथे असल्यामुळे अगदी काय खरेदी करू आणि काय नको झालंय असं या महिन्यामध्ये वस्त्रालंकारांची खरेदी आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर काही जमीन जुमला घेण्याच्या दृष्टीनं पाऊल उचलायचं अगदी सहज करणार आहात. दाग दागिन्यांची खरेदी आहे, सुवर्ण खरेदीचा योग धनु राशीच्या लोकांसाठी आलाय. अगदी आकाश ठेंगणं झालंय, काय करावं काय करू नको असा अनुभव हे धनु राशीचे लोक घेतात या महिन्यामध्ये. सुंदर असा दिवस, सुंदर असे हे आलेले महिन्यातले दिवस, काय करावं आणि काय करू नये, संपूच नये असं वाटणारे हा महिना. तृतीय स्थान, याला पराक्रमाचं स्थान म्हणतात. स्वतः शनी महाराज विराजमान आहे. शुक्र ग्रह येणार आहे शेवटी 28 डिसेंबरच्या नंतर या पराक्रम स्थानामध्ये युती करण्यासाठी शनिदेवांबरोबर. मग ज्येष्ठांचं घेतलेलं मार्गदर्शन, अति घाई न करता आपल्या कामाची केलेली सावकाश सुरुवात, याचबरोबर पराक्रमाला कुठे तडजोड नाहीये. फक्त बोलत असताना गोड बोलून कसं काम करून घेता येईल, शेजारच्यांशी चांगले संबंध कसे ठेवता येईल, बहीण भावांबरोबरचे वाद कसे दूर करता येतील, या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा, म्हणजे जिंकलं तुम्ही या महिन्यामध्ये. चतुर्थ स्थान, याला सुखाचं स्थान म्हटलंय, याला आईचं स्थान म्हटलंय. मग इथला विचार करत असताना गुरु महाराज हे षष्टामध्ये आहे. आईच्या प्रकृतीचा जो त्रास आहे, चढ उतार त्याच्यामध्ये जाणवतोच आहे, मान्य आहे, पण त्याचा मनावरती परिणाम करून घेऊ नका, कामाकडे दुर्लक्ष करू नका. घरी जमिनीचे काही वादविवाद चालू आहे, एक दिवस तुमचा येईल, परंतु आता जर तुम्ही भूमिका जर रागाची, क्रोधाची, शीघ्र कोपीपणाची घेतली तर त्या वादाचं भांडणात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुमचंच आहे ते कोणी हिरावून घेऊ शकत नाहीये. फक्त आज ना उद्या तो निकाल लागेल, आज ना उद्या एखाद्याची वैरत्व संपेल, आज ना उद्या एखाद्याशी वाद संपतील.
मारल्याचे घावांपेक्षा बोलण्याचे जे घाव असतात ते माणसाच्या जीवनावरती, मनावरती घर करून राहतात. विसरता कामा नाहीये. या महिन्यामध्ये शक्यतो अति मोठ्या काही व्यवहारांच्या बाबतीत जर निर्णय घेताय तर चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या, हेही मी तुम्हाला सांगेल. जमीन जागेचे कागदपत्र एकदा बघा, व्हेरिफिकेशन करा. पंचमस्थान येथे मंगळ ग्रह विराजमान या राशीचा स्वामी आहे. पंचमस्थान या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे, तो अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग पंचमेश मंगळ अष्टमामध्ये, मुलांना सांगा वाहन हळू जपून चालवा, तुम्ही स्वतःही जपून चालवा, नाहीतर कारण नसताना मोठ्या संकटाला, त्रासाला सामोरे जावं लागेल. संकट आपत्ती निर्माण होईल. मुलांना चुकीची वाईट संगत लागेल. शिक्षणापासून ते दूर होतील. संततीच्या दृष्टीनं जर प्रयत्न करताय तर या महिन्यामध्ये शक्यतो संतती योग नाहीये. घेतला तरी ते दुपावण्याचे योग, किंवा ज्या माता माऊल्यांना आहे आता काही महिना चालू आहे संतती त्यांना राहिलेली, त्यांनी काळजी घ्या. तिखट खाऊ नका, मिठाचे पदार्थ वर्ज्य करा, अतिताई अट्टहासपणा नको, डॉक्टरांनी सांगितलेलं योग्य मार्गदर्शन घ्या, हे सांगणारा हा महिना आहे. षष्ठ स्थान याला रोगाचं स्थान म्हटलंय. स्वामी शुक्र ग्रह द्वितीयातन तृतीयात जातोय. द्वितीयामध्ये त्यांचा कालखंड हा जास्त व्यतीत होणारे शुक्रदेवांचा. प्रकृतीसाठी, आरोग्यासाठी पैसा लागणारे मान्य आहे, परंतु स्वतःची काळजी जर घेतली तर तो पैसा आपल्या पुढे गौण आहे. स्वतःची प्रकृती, आरोग्य महत्वाचं आहे. अचानक म्हणून लागलेली नोकरी, अचानक म्हणून पगारामध्ये झालेली वाढ, अचानक म्हणून आपल्यावरती ठेवलेला ज्येष्ठांचा श्रेष्ठांचा विश्वास तुम्ही द्विगुणित केला आहे, म्हणून मोठ्या पदाला लायबल असं काम तुम्ही केल्यामुळे मोठी जबाबदारी तुमच्यावरती मिळते धनुराशीच्या लोकांवरती. सप्तमस्थान स्वामी बुध ग्रह व्ययात गेलेला आहे. दूरचं स्थळ, भागीदारामध्ये वादिवाद, एकमेकांपासून दूर जाणे, सुरू केलेला बिझनेस बंद करायला लागणे, छोट्याशा कारणावरनं मोठ्या वादाची सुरुवात होणे, त्याच्यापेक्षा थांबलेलं बरं. अष्टमस्थान वृश्चिक रास, तिथे मंगळ ग्रह विराजमान आहे. मित्र शत्रू होण्याच्या दृष्टीनं पावलं उचलतात. जमीन जागा अचानक कमी किमतीला विकली जाते. थांबा, योग्य किंमत येणाऱ्या कालखंडामध्ये, नाही तर मग हायवही जायचं आणि दैवही जायचं अशी गंमत व्हायची तुमची.
बाजूने सगळ्या बिल्डिंग झाल्या आणि मध्ये तुमची शेती आहे, किती भाग्यवान आहे तुम्ही. पण हे समजून घ्या पुढे जाण्याच्या दृष्टीनं. भाग्यस्थान स्वामी सूर्यदेव व्ययातनं 15 डिसेंबरला येत आहे लग्नस्थानाकडे. म्हणजेच काय, भाग्यानं दिलं कर्मानं नेलं. पहिले 15 दिवस थोडेसे अस्थिरपणा जाणवेल, परंतु पुढच्या 15 दिवसामध्ये लग्नस्थानामध्ये असल्यामुळे विचारपूर्वक धनाचा संचय केला जाईल, विचारपूर्वक खर्च केला जाईल, अध्यात्मावरती पैसे खर्च होतील, एखाद्या देवालयाला तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योग आहे. दशमस्थान ज्याला कर्माचं स्थान म्हणतो आपण, स्वामी बुध ग्रह व्ययात गेलेला आहे. काम करणार आपण, त्याचा लाभ घेणार दुसरे, मग मनानं दुःखी होऊन जातो, काम करायची इच्छा होत नाही, ते काम सोडायची इच्छा होते. मला का श्रेय मिळत नाही माझ्या कामाचं? अहो जीवानी कर्म फलदो ग्रहरूपी जनार्दना, कर्माचं प्रारब्धाचं फल भगवान वासुदेव स्वरूपी जनार्दन देतात. थोडासा वेळ फक्त जाऊ द्यावा लागतो. तुम्ही तुमचं कर्म करत राहा, कर्मावरती निष्ठा ठेवा, हे सांगणारा महिना आहे. एकादश स्थान तुळा राशी तिथे विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे लाभाचा धनस्थानामध्ये गेल्या कारणानं ग्रहाचा जो स्वामी आहे खऱ्या अर्थानं लाभ तर मिळतील, परंतु हा मिळालेला लाभ परिवारासाठी खर्च करणे, मिळालेल्या गोष्टींचा परिवारासाठी उपयोग करणे, परिवाराच्या उत्कर्षाचा विचार करणे, पत्नीला आपल्या सगळ्या मनातील विचारांची वाट मोकळी करून देणे, मुलांशी चर्चा करणे, मग सर्व परिवाराला एकत्र ठेवल्यामुळे घरातल्यांचा विश्वास तुमच्यावरचा द्विगुणित होतोय, म्हणजे वाढतो आहे. व्ययस्थान वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह अष्टमात आलेला आहे. विपरीत राजयोग आहे. पायावरती हातानं स्वतःच्या धोंडा पाडून घेणे म्हणजे काय, व्यर्थ व्यसनी लोकांची संगत टाळा, धर्म कार्यामध्ये पैसा खर्च करा. हे केलं तर महिना जिंकला म्हणून समजायचा. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी नारंगी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 2 तारीख, 3 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 14 तारीख, 15 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं यासाठी मंत्र आहे ओम माधवाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.